हॅलो हॅलो, जय शिवराय भाऊ.
हा हा
नाना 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 थोरात बोलताय ना?
हा जय शिवराय, जय जिजाऊ. हा, अण्णा थोरात बोलतोय.
अहो, आपण समजा जे काही जेवढे काही मराठा आहे हे धारकरी म्हणून गुरुजी सोबत होते की नव्हते?
हा, होय, अजून सुद्धा आहे.
अजून सुद्धा आहे. तर मग मला एक म्हणायचंय, गुरुजीनं जो आदर्श दाखवला त्याच्यावर मराठी चालले ना.
हम्म. हा, बरोबर आहे ना.
समजा आता तुमच्या वयामानानुसार तुम्ही सुद्धा चाळीस पंचेचाळीस वयाचे आहात, म्हणजे गुरुजीला तुम्ही आदर्श मानताय.
निश्चित निश्चित. गुरुजीला नाही, गुरुजींना.
हा, गुरुजींना आदर्श मानताय, बरोबर आहे की नाही?
हो मानतो.
मग मला एक सांगा, काय झालं का गुरुजी ज्यावेळेस गेले जरांगे पाटलांकडं त्यावेळेस आपल्याला अभिमान वाटला का गुरुजी गेले आरक्षणासाठी, गुरुजी म्हटले का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
हो हो, आजही वाटलं पाहिजे, आजही मिळालं पाहिजे म्हणतात.
नाही ना, अहो तो व्हिडिओ एक मिनिट ऐका. आता मी खोटा का तुम्ही पाहिलेला व्हिडिओ खोटा का मीडिया खोटी?
एक मिनिटाचा ऐकून घ्या, एक मिनिटाचा व्हिडिओ आहे का तो?
हम्म दोन
एक मिनिटाचा व्हिडिओ आहे का तो? पत्रकार परिषद पूर्ण जरा ऐकला तर तुम्हाला लक्षात येईल का नाही दादा?
हे बा दोन मिनिटाचा आहे ना, दोन मिनिटाचा पंचवीस सेकंदाचा व्हिडिओ आहे.
दोन मिनिट माऊली, बेचाळीस मिनिटाचा तो व्हिडिओ
चाळीस मिनिटाचं
मग मग मला एक सांगा ना, मला एक सांगा, गुरुजीची भूमिका अशी बदलल्यावर का वाटते मराठ्यांना?
आहे. कारण सांगतो, कारण सांगतो, ऐकून घ्या.
कोण सांगितलंय तुम्हाला?
त्याच्यामध्ये जी माती भडकवणारी जी आलेली आहेत ना, त्याच्यामुळे तुमच्यासारख्यांना वाटतं की गुरुजींची भूमिका बदललेली आहे. गुरुजींची भूमिका शंभर टक्के तीच आहे जी काल होती, आज आहे आणि उद्याही तीच असणार आहे. ते गुरुजी आहेत, ते असे काय आधीमध्ये असे
मी काय म्हणतोय, मला एक सांगा, गुरुजी सोबत जेवढे मराठे आहे तेवढे तेवढे गुरुजीच्या समाजाचे लोक आहे का त्याच्यामध्ये धारकरी म्हणून?
आहेत. कशाला समाज? आम्ही समाज म्हणून कोणच नाही एकत्र, आम्ही हिंदू म्हणून आहे सगळे.
नाही नाही, मला एक सांगा, नाही येताच नाही. मला हे बघा, मी समाज म्हणून बोललेला बोलणार आहे, कारण की समाजाचे लोक मेलेले. लढा हे बा नाही, लढा लढा हा गरजवंत मराठ्यांचा आहे.
समाजाचे नाही, धर्माचे लोक मेलेले आहेत.
आणि ज्यावेळेस ज्यावेळेस धर्माची लढाई होती ना तेव्हा मराठे मेले.
हा,
पण ज्यावेळेस मराठा समाजाची आरक्षणाची लढाई होती, बजरंग दलनी सपोर्ट केला नाही, गुरुजी स्वतः बोलले, पण बाकीच्या हिंदू संघटना आल्या का सपोर्ट करायला?
हे जे आपल्याला सगळ्यांना जाणीव असली पाहिजे.
नाही नाही, मला एक सांगा ना, अहो मराठ्यांचा वापर लढण्यासाठी करायचा पेशव्यांनी, पेशव्यांनी करायचा.
बरोबर.
आणि ज्यावेळेस मराठ्यांना, अहो प्रत्येक जण, मी काय म्हणतो, शिवाजी महाराजांसोबत जे पेशवे होते ना त्याच्यामध्ये हे बघा शिवाजी,
शिवाजी महाराज कोण होते? शिवाजी महाराज कोण होते? शिवाजी महाराज कोण होते? पेशवे होते. शिवाजी महाराज पेशवे होते. शिवाजी महाराजांची गादी चालवणारा माणूस जर पेशवे असेल आणि गादीला तो नमस्कार करून जरा छत्रपतींना तो त्या गादीला मुद्रा करून जरा पेशव्यांनी जरा अटकेपार झेंडे लावले असतील तर काय आपल्याला वाईट वाटायचं कारण आहे?
तर मग मला काय म्हणायचं आहे का त्यांनी त्यांच्या समाजाचे लोक बी घेतले पाहिजे ना, नुसतं मराठ्यांचा वापर नाही केला पाहिजे ना.
तुम्हाला पेशव्यांचं नाव मागं तुमच्यामध्ये मानसिकता जी भरलेली आहे आणि शरद पवार विचार जे भरलेले आहेत.
हे बघा, नुसता मराठ्यांचा वापर केला नाही पाहिजे ना.
कोण केला मराठ्यांचा वापर?
गुरुजींनी मराठ्यांचा वापर करून, ऐकून घ्या माझे शब्द नीट ऐका तुम्ही, मी जबाबदारीनं विचार करून बोलतोय.
हा, बोला बोला.
गुरुजींनी गुरुजींना या स्टेजला नेणारे मराठे, गुरुजीसाठी प्राण देणारे सुद्धा मराठे होते.
शंभर टक्के.
गुरुजीसाठी पायाला फोडा गड किल्ले पूर्ण हे लढवणारे सुद्धा मराठे होते.
तुम्ही मराठे म्हणजे तुम्ही व्याख्या काय करताय जरा सांगा बरं.
मी एक सांगतो, हे बघा, मराठा जे काही आहे, कुणबी मराठा, ज्यांनी शेती केली, ऐका, ज्यांनी शेती केली, हा देश चालवला, देशाला अन्नधान्य पुरवलं व ज्याप्रमाणे मिलिटरीमध्ये मराठा बटालियन स्पेशल,
हा, मराठा बटालियनमध्ये तुम्हाला काय वाटतंय? फक्त मराठा शहाण्णव कोळी मराठा त्यात मराठा बटालियनमध्ये शहाण्णव कोळी मराठा अठरा अठरा
ऐका ना, नाही नाही पण मला काय म्हणायचंय, पण मला एक मला एक मान्य करायला पाहिजे ना. हे बघा, मला काय म्हणणं आहे, गुरुजी गुरुजी स्वतः बोलले पाहिजे का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
अठरा बलुतेदार बारा बलुतेदार मराठा आरक्षण ह्याच्यामध्ये बटालियनमध्ये आहेत का फक्त मराठे? जरा सांगा मला.
मला काय म्हणायचंय, गुरुजी म्हणले पाहिजे ना स्वतःहून का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
तुम्हाला मराठे
मग गुरुजी, हे बघा, गुरुजींनी आता व्हिडिओ वगैरे बनवायला पाहिजे ना का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
लाख टक्के मिळाला पाहिजे, लाख टक्के लाख टक्के मिळाला पाहिजे, लाख टक्के मिळाला पाहिजे.
हा, मग माझं काय म्हणणं आहे, गुरुजींनी गुरुजींनी आता व्यवस्थित व्हिडिओ तयार करून सांगायचं की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मी मराठ्याच्या बाजूने आहे.
गुरुजींची भूमिका आहे. निश्चित तुमच्या भावना तुम्ही पोहोचवतो आम्ही.
नाही, भावना नाही, काय झालं, मराठ्यांचा वापर करायचा आणि जाऊ मराठी माघार आले त्याला म्हणायचं का मराठ्यांना आरक्षण काय धरून बसले.
अरे कोण करतोय दादा मराठ्यांचा वापर? मराठ्यांचा बघ ऐकून घ्या, दोनशे एकोणनव्वद लढाई झाल्या, त्याच्यामध्ये दोनशे पेक्षा जास्त लढाया शिवाजी महाराजांची मराठ्यांशी झालेल्या आहेत. आपण कुठल्या मराठ्यांच्यात बसतोय ते बघा, मोगलांच्या बरोबर भगवा घेऊन लढणारे होते आणि शिवाजी महाराजांच्या बरोबर ऐकून ऐकून
मला काय म्हणायचंय, गुरुजी सोबत जर खंडोजी खोपडे गणोजी शिर्के जर असेल तर आम्ही काय करायचं? मला एक सांगायचंय, ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना धोका स्वतःच्या समाजाने दिला, तर त्याच्याबद्दल मला काय म्हणतंय, गुरुजी धारकऱ्यांचा सहारा, मराठ्यांचा सहारा घेऊन मराठा विरुद्ध कसं काय बोलू शकता?
मग ते हे गोंड अरे खंड ते सारा कोणाला घ्यायला लागत नाही, ते दैवत नाही ते त्यांच्या.
अहो दैवत ऐकून घ्या,
तिथे येऊन गळा एकट्या तिथं
हा
मी काय म्हणतो, ज्याप्रमाणे गुरुजी दैवत असेल ना, मग दैवतानं मराठ्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे ना.
तिथे येऊन एकट्या सगळेजण.
कोण बोललंय?
अहो गुरुजी बोलले, गुरुजी गुरुजी डायरेक्ट बोलले, मराठे मराठे आरक्षण काय घेऊन बसले, काय गरज आहे मराठ्यांना आरक्षण आहे?
अरे अहो अहो
मग मला एक सांगा ना आता, आता मी म्हणतो एक मिनिट, माझं काय म्हणणं आहे, मराठे देश चालवण्याला सक्षम आहे, गुरुजींनी देवेंद्र फडणवीस यांना सांगावं उप ते मंत्रीपद सोडा म्हणून.
का बरं ब्राह्मण म्हणून तुम्हाला वाटतंय का मग सोडा म्हणून?
मग माझे एक मिनिट मी सांगतो ना, ज्याप्रमाणे हे बघा गुरुजीने हे बघा गुरुजींनी गुरुजींनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं पाहिजे आपलं काम पूजा पाठ करणं हे, आपण मंत्रीपद सोडावं म्हणून.
म्हणजे ब्राह्मण तुम्हाला दिसतोय तर शरद पवार त्यावेळेस आरक्षणामध्ये खोट मारली की तुम्हाला कळत नाही. अरे तू ब्राह्मण करता घसरा लागलाय, तुला मुख्यमंत्री फक्त तुला
हं?
पंढरपुरातले कोण विठ्ठलापाशी पूजा नाही तिथे ब्राह्मण आहेत कोण?
उपमुख्यमंत्री दिसतोय का तुला? मुख्यमंत्री तुला फक्त उपमुख्यमंत्री दिसतोय का तुला? शरद पवार दिसत नाहीत?
हं?
अन्नाच्या गांडवर करून अकरा वाजेपर्यंत.
शरद पवार, सुप्रिया सुळे, संजय राऊत.
पण मला काय वाद नाही, हे बघा तो झाला राजकीय, पण गुरुजींनी मराठ्यांच्या विरुद्ध बोलणं हे तुम्हाला पटलं का?
अरे नाही ना, मराठीच्या विरोधात बोलले, आरक्षण मिळायला पाहिजे दाद्या.
अहो पण मग गुरुजी असे म्हणले पाहिजे ना आरक्षण मिळालं पाहिजे.
अरे मग बर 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 ऐकून घे, एक
जरांगे बाबा बोलले.
तुम्ही तुम्ही एक काम करा, गुरुजीचा हे बघा तुम्ही एक जण बोला, मला डबल आवाज येतोय, गुरुजीचा फक्त एक व्हिडिओ टाका ना तुम्ही, का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मला सांग, टाकले पण टाकले तर सगळे मराठी आपल्या गुरुजींच्या पाठीशी राहतील का ठामपणे?
गुरुजीच्या पाठीची शिवविचारधारेवर मराठे राहतील.
शिवविचार म्हणजे काय जरा सांग, कुठला शिवविचार सांग मला जरा.
हा, शिवविचार ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी सांगितला तो विचार.
काय शिवाजी महाराजांनी काय सांगितलं?
काय सांगितलं आम्हाला?
शिवाजी महाराजांनी सांगितलं अन्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध लढाई लढणे.
काय सांगितलं? ऐकून घे, ऐकून घे. अन्याय कोण केला आपल्या विरोधात? आपल्यावर अन्याय आतापर्यंत कोण करत आलेला आहे?
अन्याय पेशव्यांनी केला.
म्हणजे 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 तुझ्यात आहे नाही ब्रिगेडी नावाचा जो सुलेमान किडा आहे नाही
नाही, सुलेमानी किडानी तुमच्या मेंदूमध्ये तुमच्या मेंदूमध्ये सहा कोटी मराठ्यांपेक्षा जादा अभ्यास आहे.
जो
हा ते बघ बघ शांत राहा. काय म्हणाला?
अहो तुम्ही एक एक बोला ना, आता चार पाच जण कसं, मी चार पाच जणांना बोलतोय फोन करून.
तुम्ही पण शांततेत बोला, ओरडून बोलू नका.
अरे खरं तू बीपी वाढवून घेऊ नको, शांत बोल बाबा.
बीपीचं नाही, माझं काय म्हणणं आहे बघा,
अटॅक बिटॅक
मला आणलं मराठ्याला काय प्रॉब्लेम नाही आहे.
माझी गुरुजींच्या धारकऱ्यांना विनंती आहे की जे खरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे, जर खरं छत्रपती विचारधारेवर आज चालणारे जर छत्रपती असतील, त्यांनी गुरुजींना विनंती करावी की गुरुजी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा बद्दलचा व्हिडिओ तयार करून तुम्ही आता प्रसारित करा.
हा हम्म करतो करतो तुझ्या भावना शंभर टक्के पोहोचवतो आणि
नाही माझ्या नाही, या समाजाच्या भावना आहे दादा.
बस बस. खरं तू ते ब्रिगेडमध्ये घुसू नकोस.
काही काही ब्रिगेड वगैरे गुरुजी समाजाबद्दल बोलले असा तो मेसेज गेला.
मग पेशव्यांच्याकडे का वळतो जाता तू सारखं? मग
पेशवे म्हणजे मला एक सांगा, अनाजी पंत कोण होते?
तो हिंदूंच्यातला काय म्हणायचं, तो गद्दार होता, तो खंडोजी होता, खंडोजी तुझ्यातला.
हा, मग मला काय म्हणायचं, प्रत्येक जातीमध्ये ते लोक आहेत, तर गुरुजींनी तर गुरुजी जर म्हणले की मी मराठ्यांच्या बाजूने, तर तेवढा विषय संपतो ना.
बर मला एक एक बरं आता मला तू अनाजी अनाजी सांगितलंस ना तू, आता मला एक सांग, दोनशे एकोणनव्वद लढाईपैकी दोनशे पेक्षा जास्त लढाई मराठ्यांच्या बरोबर शिवाजी महाराजांनी लढले, ते कोण होते?
ते गद्दार होते, खंडोजी खोपडे, गणोजी शिर्के, रांझाचा पाटील.
बस बस एवढं जरी एवढं जरी तुला कळलं ना तर देश आपला सलामत राहील, एवढं लक्षात ठेव.
पण पण मला काय म्हणणं आहे, गुरुजीला व्हिडिओ टाकायला लावा ना तुम्ही का बुवा मी मराठ्यांच्या बाजूने आहे, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालं पाहिजे.
अरे लावतो ना, तू सांगायची गरज नाही रे.
मनोज
बर बर तुझी भावना पोचल्या, सगळ्यांच्या भावना पोचल्या, होईल ते, होईल होईल तू तू
मग पाठवा ना व्हिडिओ. अहो व्हिडिओ पाठला, विषय संपला.
अगदी अगदी होईल ते, तू काय काळजी करू नको, तू काळजी करू नको, आपल्याला आरक्षण मिळेल. आणि आपण मोगलांच्या आईला ज्यावेळेस मागं लावला होता घोडा, तसं आता सुद्धा लावायचं हे डोक्यात ठेव फक्त.
फक्त भाजपला मी काय म्हणतो, म्हणजे म्हणजे मला एक सांगा, भाजप भाजप नकोच ना, भाजपने शेतकऱ्याचं वाईट केलं, भाजप नको, महाविकास आघाडी बी नको.
आपल्या आया बहिणीच्या घाबरून ऐकून घे. हा का रे का?
ऐकून घ्या, भाजप नको, महाविकास आघाडी बी नको, शेतकऱ्याचं गोर गरीब गरिबांचं सरकार आलं पाहिजे.
बर बर मग ते कोण आहेत भाजपवाले कोण आहेत?
भाजपवाले ज्यांनी एवढं कमावून बसलं आणि एवढी गद्दारी केली ते भाजपवाले.
हा
आणि आणि मा एक मिनिट, महाविकास आघाडीवाले बी हरामी.
गांजा पिऊन बसलायस का तू? मग आता तुला काय वाटतंय, आता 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 अशा पद्धतीने आपण जर सरकार स्थापन केलो तर आपल्यामध्ये गद्दार तुझ्यासारखे खंडोजी खोपडे असतील तर काय करायचे?
नाही नाही, आणि आणि एक मिनिट, माझ्यासारखे जर तुम्ही आमच्यावर आरोप करत असाल तर मग तुम्ही तुम्ही फक्त गुरुजीचा व्हिडिओ टाकला म्हणून याच्यासाठी फोन केला तर तुम्ही तिसरीच भाषा बोलू राहिले.
अरे तूच तू पेशव्याच्याकडे वळतोस.
माझं काय म्हणणं आहे काय हे बघा, तुम्ही गुरुजींना व्हिडिओ प्रसारित करायला लावा ना का मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून.
हा
जर तुम्ही केलं जर तुम्ही केलं तर मला हे वाटन का गोरगरीब गरजवंत मराठे सुद्धा धारकरी आहे.
हा तू नाक घासत येणार काय जरा झाल्यानंतर ये?
एक मिनिट, गुरुजीने जर म्हणले मी फक्त शिवाजी महाराजांसमोर नाक घासन, बाकी कोणासमोरच घासणार नाही.
हा बर बर, चांगली गोष्ट आहे, फार उत्तम आहे, असंच पाहिजे. हा
मग म्हणून माझं काय म्हणणं आहे, तुम्ही गुरुजीला सांगा का व्हिडिओ प्रसारित करून सांगा का मराठ्यांना ओबीसी हिंदू, हे बघा गरीब, हे बघा गो गरजवंत मराठ्यांना मिळालं पाहिजे, पैसेवाल्या मराठ्यांना नाही मिळालं पाहिजे आरक्षण.
सांग त्यांना सांगायला लागलं तर होईल ते, होईल. हा बघा आता कसं बोललात.
काय झालं हे बघा, गरजवंत मराठे वेगळे, परत पैसेवाले मराठे वेगळे. पैशावाल्या लोकांनी गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनावर अतिक्रमण बी करता कामा नये.
बस बस बस, अगदी आता जे बोललास ना ते मार्मिक आहे आणि तेच आपल्या पोटातले आग आहे, ते असलं पाहिजे.
म्हणून म्हणून माझं काय म्हणणं आहे का गुरुजींनी फक्त जर प्रसारित केला व्हिडिओ का गरजवंत गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
बरं उद्या उद्या जरा असं म्हणले, असं जरा उद्या म्हणले गरजवंत मराठ्यांना जरा मिळालं तर आपण पाठीशी राहू का सगळेजण?
अहो पाठीशी म्हणजे मग गुरुजीच्या पाठीशी होते म्हणून तर गुरुजी सोबत धारकरी आहे ना.
बस बस ठीक आहे ठीक आहे, हे चांगलं सुचवलास तू, हे होऊन जाईल बरं का.
ओके ओके दादा ओके.
ओके दादा ओके.